बाई, मला एक बुटूक पाहिजे.
कशाला पिवडे?
तो तिथं आहे.
कशाला?
तो का किती आहे?
खाली ये.
नाही येत.
अरे खाली ये म्हणल्याला कळत तुला?
तिथं रोजचेच काम कोण नाही करायची, नाही यायची.
तू गोटा बसलो कळन का मग?
राहू दे बाबा तुमचं, येते. सारखंच हे ते. उतरा आता मला.
ये हानोडी चल. तुला उलशी का अक्कल आहे का रे?
झालं का हिंडून?
हिंडायला गेलते होय.
मग
ते शेजारच्या काकूंनी बोलवलं होतं.
ते भीमू काढाय आल्या जवळ बघितला नाही काय?
सकाळीच कांदा काढला की.
आणि ती कांदा काढला आणि भीमू कोण काढायचं?
काढू की उद्या.
तर येऊ द्या पाऊस आल्या कर.
सारखंच ते हे झालं का ते कांदा झाला का भुईमुग.
आणि ही शेंगाला हा वाळाय घातलेला हा त्याला हात फिरवायला लावला होता.
5 मिनिटच आराम करा गेले. सकाळी कांदा काढला.
शेजारच्या घरी आराम असतो का?
त्यांनी बोलवलं होतं, काहीतरी काम होतं त्यांचं.
आपल्या घरी नाही, शेजारच्या घरी.
त्यांनी बोलवलं होतं, पण आराम नाही करावा मग काय करायचं? सारखं कामच करायचं का?
आणि काम कोणी करायचं मग?
करता येईन ते उद्या. मी तर हा पाय धुवून येते.
अगं पाणी कमी सांडव ना, तुला काय नेट आहे का पाणी आणायचं? पाठ उठून पाणी भरायला लागतं, बसती घरात जाऊन. आत गेली ते सगळं फुल कोक करायला. काय माणूस तर दमकी निघाली हात पाय आपटीत. अगं काय तुझं हे काम असलं अर्ध ध्यान धरून काम करता येत नाही का तुला? पाणी पिली तांब्या उतारा पालता ठेवता आलं नाही होई.
काय हो तुमचं सारखंच
माठा उघडाच ठुलाय, कुणी करायची होऊन ध्यान धरून काम एका बी नाही. नुसतं तीन बार जाऊन त्या आरशात नटायचं आणि काम हे नीट करायला हात नाही तो होई.
सारखंच काम करत बसायचं का? आता तिथं नळाची तिथं किरकिर, इथं किरकिर, काय करायचं बरं माणसाने?
मग काम कोणी करायचं?
मी करते की मग तुम्ही सारखेच किरकिर काय काय ना करते ना, पण
मी अर्धा असला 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 अर्ध काम होई. मग पालीची लेंडी त्याच्या सगळ्या नाही पडत तर दाखवीन पडल्यावर.
नाही पडत. तुमची सारखी किरकिर असते. आता तुमचा प्रॉब्लेम तरी सांगा माझ्यापासून काय.
काम नाही केलं ध्यान धरून आणि तीन बारे जाऊन आरशात राहते उभा सारखी सारखी.
आता ते झालं, सकाळी कांदे काढायचे, भुईमुग काढायचे, घरातलं करायचं, सगळंच करायचं.
मग कोणी करायचं? तुमचंच आहे काम, कोणी करायचं का? मी करायचं काय?
पण करते ना सारखंच कोण काम करणार, मशीन थोडी नाही.
मी थकून गेले काम करू करू, तू मला करता येणार काय?
लग्नाच्या टायमाला तर बोलले होते फक्त 4 महिने शेतीत काम करावं लागेल, बाकी 12 महिने घरी.
आणि बाकीचं कोणी करायचं?
4 महिने ती काय नोकरी काय?
पण घरातलं करायचं, तुमची किरकिरच एवढी का काय काम करायचं ते?
4 महिने मोजूनच काम आणि बाकीचे बसून खायचं.
ते मला नाही होणार बाबा, मी नाही करणार. तुम्ही आधी सांगितलं होतं लग्नाच्या आधी की 4च महिने काम आहे, नंतर काम नाही.
मग कोणी करायचं आणि बाकीचं कोणी करायचं मग?
मग सारखंच राबायचं का?
आणि मग कोण का आम्ही नाही करावत का?
परत तुमची किरकिर
नेमकं काय होतंय तुला?
काय तुमची सारखीच भुन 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 भुन, ते हे नको करू ते नको करू, असंच का केलं? कोण करणार एवढं काम?
मग बाकीचं कोण करायचं?
मग करते की तुमची भुन भुन बघा की किती आहे सारखी. हे
आणि एवढं हे बुनबुनील भीती काय तू एवढी?
भ्यायचा काय विषय, सारखं तिकडे शेतात काम करा, घरात काम करा, सारखं कामच करा.
मग आम्हाला नोकर होती का तू नको करत?
मग तुम्ही मला नोकर म्हणून आणलं होय?
नाही, आम्हीच राहतो तुझ्या हाताखाली.
मला माझ्याकडून नाही व्हायचं बाई, मी चालले. लय झालं हे एवढं सगळं शेतीतलं करायचं, घरातलं करायचं.
तू आली चार दिवस झालं आणि आम्ही तुझ्या हाताखाली राबायचं नोकरी.
मी म्हणते होय तशी, तुम्ही समजून सांगा ना, असं नका करू, नवीन आहे, नवीन नवीन चुका होतील.
हा होत असते. अशीच बोलते का तुझ्या आईला उरफाटी तू?
आईवर जायचं काम नाही काय, मी काय कर, माझ्याकडून व्हायचं नाही, जाते मी.
मग सासू वेगळी असते ना, आई वेगळी असते, आहे का नाही?
दोघींना एकच मानते, तुम्ही मानता का सुनास?
नाही ना माना, नाही ना, नाही ना. मग अशी म्हणली असते का सासूने किरकिर घातली आईनी?
तुमची ना लय किरकिरी, मला नाही व्हायचं बाई, मी जाते माझी, जा काही पण करा.
आईला म्हणली असते का किरकिर घातली? हा निघाली एवढ्याच्या बुनबुनी ऐकून निघाली. आईची तू निघाली का असते का अशीच?
नुसतं सारखी किरकिर किरकिर.
एवढी रागाची चालली काय? एवढी रागाची काय निघाली बघ काना काना. माघारी नाही यायची काय आता? हा कुठं जाईन काय? तिकडेच राहीन का काय तेव्हा? येईन ना माघारी.
पिऊला एक तोळ्याची चेन केली, अंगठी केली, पायातल्या पट्ट्या केल्या. आता अजून काय करायचं? सुमितला एक बदाम करायचा.
अगं कुठं चालली?
कायच नसते घरात किरकिर, बाहेर किरकिर, काम करायचं हे करायचं तरी किरकिर.
नको जाऊ अगं तू, नको जाऊ, नको जाऊ,
आणि काय करायचं तर राहून जीवाचं पार रान करून टाकलंय.
नको जाऊ, चल माघारी, माग
काय तुमचं म्हणायला जाते, मग काम तर मला करावं लागतं ना.
चल माघारी, नको जाऊ.
चल. एकटीच बरी ती.
मग कोण भरायचं?
आणि ती कुठे गेली?
बघ जाऊन कुठं गेली ती. गेली हातपाय आपटीत आपटीत. काम सांगितलं की एक तर काम नको, हातपाय आपटा येते तेवढे. तुला नको काम, तिला नको काम, आम्ही ह्या तुमच्या हाताखाली नोकरदार.
एवढी का गरम आहे तू?
मग काम कोणी करायचं? गरम आहे तर
आणि कुठे गेली ती?
बघ जा जाऊन कुठं गेली ती, मला नाही माहिती.
तुला बोलली काय तिला?
विचार तिला बोलली का नाही बोलली ती. कामाचा नाही पात्यान गेली निघून.
काय खरं नाही.
जा तू बी तिच्याच माग बस तिकडे जाऊन.
गेली बाई कासकड आला तो मला शिरूरमध्ये न्यायला, झाली निमेरात जायला. मग तिथून पुन्हा खाणन पिणन.
नातू तर लई बाजिंदा दिसतोय, वर ह्याच्यावर चढतोय खिडक्यावर याच्यावर.
आणि ह्या कुठं चालल्यात?
तुमच्या लय बात आहे काय आल्या मला आले मी बा म्हणलं काय चाललंय तुमचं बघावा.
म्हणून म्हणलं कुठं चालल्या तुम्ही? हा हा कुठं गेली हो?
सून तर लय गेली राग राग, कुठं गेली काय गेली.
हा भांडी आपटली वाटते तुम्ही.
गेली हातपाय आपटीत आपटीत. उलशी काम सांगितलं कामाचं कामाचा ताव काय दुसऱ्या भांड्या हातपाय आपटीत आपटीत जायचं.
चपात्या नाही नीट करायच्या.
मा पाणी पिली तर माठ उघडत होती, न कोक देती सोडून, आणि काम कोणी करायचं बाकीचं?
हा सोडून. हा तांबे आपटी ती.
तांबे भांडी आपटी ती, तिचे ठुले थापीला आणि दुसऱ्याची आपटी ती.
हा आपटी ती. चला बरं आपण बघू तिला.
जायला गेली तर लिओकात असला तर ती बी तसली पगळी
हा बघू जरा असली काडवळात कुठं तर बघू ना. अहो लोकांचं लेकरू आहे.
निघाली वर थोबाड करून निघाली.
हा बघितलं बी पाहिजे.
हा लोकाचं लेकरू लोकाचं लेकरू दुसऱ्याचे तिकडं असतं तर गेली असती काशी बोंबलत.
चला, पण ते आपल्या जोखमदारी ना.
मग चला कुठं गेली ती बघाया.
चला बघू बरं. चला बरं सारीच जाऊ बघायला. चला चला.
काय करताय पोरांनी?
काय नाही खेळतो, ही पाणी इकडं काढतो.
होय पिऊ, आमची ती पाहिली का माय बायको?
कोण नाही आम्हाला काय माहिती.
बरं एक काम कर, इथं कुठतरी गेलेली आपलं बघू लागाय, चला ना मला.
चला चला.
चला चला इकडं इकडं इकडे असेल कुठतरी. दिसली का रे तुला?
नाही
हाका मार बरं काकीला,
काक्या
मार मार. आईला गायबानीचे ना, आईला गायबानीचे बरं का, ती सांगूनच जात नाही. सुमित चला बरं लिमोन्यात बघू.
हा चला. आणि कोण आलं
आईला
सांगू तरी जाईल.
पिवड्याव दिसलं का?
नाही.
इकडे बरं.
आलो आलो.
काकीला हाका मार बरं, बघ बरं कुठे.
काके
चला बरं.
जिरवतच चांगली म्हातारीची नुसती किरकिर किरकिर. इथंच जाऊन बसते आता, बघू काय करते. बया बसले तर खरे इथं येऊन कोणी यायचं पण नाही. नवऱ्याला तर काळजीच नाही बायको काय करते काय नाही. दिवसभर तिकडं घरी राबा तरी काय घेणं देणं नाही. नोकरच आणली बायको कशाला पाहिजे यांना.
काक्या काक्या
नाही कोणतरी आलंय ग, बघायचं इथं. बस बघ की. साडी पण नाही.
हो गिन्नीवर लागलं मला खाजत आहे. आता खाली ती खाणे.
बाई मला एक बुटूक पाहिजे.
कशाला पिवडे?
तो किती आहे?
कशाला?
तो का किती आहे?
खाली ये.
नाही येत.
अरे खाली ये म्हणल्याला कळत का तुला?
तिथं रोजचेच काम कोण नाही करायची, नाही यायची.
तू गोटा बसलो कळन का मग?
राहू दे बाबा तुमचं, येते. सारखंच हे ते. उतरा आता मला.
ये हानोडी चल. तुला उलशी का अक्कल आहे का रे?
ते बघा तुमची आई सारखी बोलती मला.
चल काही बनी.
अहो माझी चप्पल तर घेऊ द्या.
ए सुमित ती चप्पल घे रे.
काय करायचं?
काय करायचं
त्या पाणी कुणी करायचं? गेली निघून. हा
आता लय विषय झाला.
का त्यांच्या हाताखाली ती काय गेली निघून, हातपाय आपटून सासरला तुला भांडे घासायला खाऊन गेली पोट फुगून फुगून.
आपला एक तुकडा खायचा गप बसायचं, पुढे त्यांच्या नादी लागत बसायचं, घासावाच लागत आहे.
आपण त्यांच्या हाताखाली भांडे घासायचे, चौका खरकाटी भांडे घेऊन ठेवून तर काय करायचं आता?
लय अवघड आहे आता सुनांचं, लय अवघड आहे.
त्या नाचत्या तसंच नाचून द्यायचं, नाचून द्यायचं,
नाचायचं हा तसंच नाचायचं. केल्या तर केल्या भाकरी, नाही तर ठेवल्या.
तेवढं हाय तेवढंच खायचं आणि बसायचं.
हा बाजरी तर बाजरी तेवढी हाय एक खायची.
पोरांनो ती चप्पल टाका पळा बरं तुम्ही. काय कशाला काय बोलता तुम्ही? आणि तू तरी कशाला माघारी बोलती?
आमचं आम्ही बसतो
सारखंच हे नको करू ते नको करू, कोण ऐकून घेईन?
अहो आवाज खाली कर, आवाज खाली कर. जप शांत राहा.
सारखं हेच तेच कोण नाही ऐकून घेणार.
काय म्हणावा का नाही काही.
जाऊन दे मूर्ती बा डोक्यात आपण ऍडमिट करू तिला.
आश्रमात नेऊन घाला आम्हाला मग.
मग हे तुझं असलं उरपाट बोलणं गप राहायचं आपलं.
मग मग काही काहीच नाही म्हणायचं म्हणल्यावर
जाऊन दे, आपलं चहा पाणी कर.
आम्ही चहा करून देतो त्यांना. ते आले आता आमच्या आरती घेऊन वावळाया, त्यांना चहा करून
मी करू का?
नाही करते मी.
निघते बरं का आता मी आता.
थांबा चहा करून चहा पाणी पिऊन जा.
नाही निघते आता, नको चहा. निघते.